शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी अगोदरच कृतज्ञता भेट साऊंड सिस्टीमच्या रूपाने आपणास सुपूर्द केली आहे. त्याचा खूप चांगला उपयोग आपण शाळेतील विद्यार्थ्यांसाठी करावा. Sound systems for schools are designed to ensure that everyone in the building is capable of hearing a message loud and clear, whether it is delivered to an entire school or focused on the occupants of a particular room. So, sound system is the most important thing in school life, I think. या साऊंड सिस्टीमच्या निवडीसाठी क्वालिटी चेक करण्याचं काम किरपाणे सरांनी केलं आहे. ड्युरॅबिलिटी चेक करण्याचं काम दानव सरांनी केलं आहे. तसंच युटिलिटी चेक करण्याचं काम बरोकर सरांनी खूप चांगल्या प्रकारे बजावलं. याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद. कदाचित काहींच्या मनात प्रश्न असेल की एवढी मोठी किमती गिफ्ट पहिल्यांदाच शाळेला निवृत्त होणाऱ्या शिक्षकाकडून मिळत आहे. पण मित्रांनो, मी वेगळं काहीच करत नाही आहे, तर माझ्या आत्मिक समाधानाकरता माझाच कृतज्ञता निर्देशांक वाढविण्याचा हा अल्पसा प्रयत्न आहे. I am calculating my gratitude index in life and I am realizing how lucky I am. ज्यांनी मला